शिवसेना वाडा तालुक्याच्या या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित आनंद दिघे साहेबांनंतर ग्रामीण भागामध्ये ज्यांचा प्रचंड संपर्क आणि घराघरामध्ये त्या ठिकाणी एक कौटुंबिकचे ज्यांनी वातावरण निर्माण केलं असे आपले शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील, पालघर जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, त्याचप्रमाणे दुसरे जिल्हा प्रमुख मारुती दिंडे, ज्येष्ठ समन्वय ज्येष्ठ शिवसैनिक समन्वय मदन बुवा नाईक साहेब, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रभुदास नाईक, त्याचप्रमाणे या भागाचे लोकप्रिय आमदार व आमचे मित्र संतराम मोरे साहेब, दुसरे मित्र ज्येष्ठ पत्रकार शरद पाटील, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष निलेश पाटील, महिला जिल्हा प्रमुख वैष्णवी रहाणे, जिल्हा समन्वयक केदार काळे, त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, महिला संघटक रेश्माताई आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांचं या ठिकाणी एक शिवसैनिक म्हणून आज खऱ्या अर्थाने ज्यांची एक नेमणूक झाली आणि खऱ्या अर्थाने आता आपण सुरुवात करत आहोत असे सर्व ज्यांची या ठिकाणी नेमणुका झाल्या त्यांना मी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी शिवसेना खऱ्या अर्थाने वर्ष दीड वर्षापूर्वी, सॉरी 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आपल्या शिवसेनेचे दोन भाग झाले. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि दुसरा एकनाथ शिंदे साहेब गट. आणि या अत्यंत अल्प कालावधीमध्ये सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने ही संघटनात्मक दृष्टिकोनातून या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी ठिकाणी एक संघटनात्मक दृष्टिकोन, संघटनात्मक त्या ठिकाणी दोन्ही जबाबदाऱ्या ते एकाच वेळेस पेलवत असताना मी त्यांना स्वतः डोळ्यातून मी स्वतः बघितलेलं आहे की दिवसाचे 18-18 तास या ठिकाणी आपले राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी काम करताय. आणि म्हणून आपण राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा 18 तास काम करताय तेव्हा आपण दिवसातून 2 तास जरी आपण या संघटनेसाठी जर समजा आपण त्या ठिकाणी वेळ दिला तर मला वाटतं या ठिकाणी आपली शिवसेना, शिंदे साहेबांची <clears throat> शिवसेना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर 1 यायला आपल्याला वेळ लागणार नाही. परंतु त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी या <clears throat> 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या राज्याच्या ते गाडा हाकतायत, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांनी या वेगवेगळे <clears throat> norms लावून, <clears throat> या वेगवेगळे कायदे करून या ठिकाणी सामान्य जनतेला एक सामान्य जनता केंद्रबिंदू म्हणून त्या ठिकाणी त्यांना न्याय द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मगाशी केदार काळेने सांगितल्याप्रमाणे सीएम साहेब स्वतःला कधी सीएम समजत नाही. सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सामान्य माणूस, म्हणजे प्रत्येक शिवसैनिक हा स्वतः मुख्यमंत्री आहे आणि अशा संकल्पनातून त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री काम करतायत. मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन, या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी या ठिकाणी खरं म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब 2019ला जेव्हा मुख्यमंत्री होते आणि साहेब त्यावेळेस नगरविकास मंत्री होते आणि या वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये मोठी महानगरपालिका आहे, या ठिकाणी पाण्याचं त्या ठिकाणी प्रचंड दुर्भिक्ष त्या महानगरपालिका क्षेत्रात होतं. परंतु त्यावेळेस मी <clears throat> Shinde साहेबांना भेटलो, शिंदे साहेबांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की साहेब, या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये या ठिकाणी सूर्या नदीचे पाणी त्या वसई विरार महानगरपालिका क्षेत्राला मिळालं पाहिजे. आणि तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी तशा पद्धतीने <clears throat> कारवाई केली आणि या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी वसई विरार महानगरपालिकेला क्षेत्रात सुद्धा त्या ठिकाणी 185 MLD पाणी जे आहे ते आज या ठिकाणी देशाचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन नवी मुंबईला महिला मेळावा घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलं. अशा पद्धतीने 185 MLD पाणी आणि 203 MLD पाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेला त्या ठिकाणी देण्यात आलं. तर अशा पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा ठरवलं तर ते काही करू शकतात. या ठिकाणी पालघर जिल्ह्यासाठी <clears throat> Patil साहेब आपल्याला एक कल्पना आहे की पालघर जिल्ह्यासाठी या ठिकाणी सफाळा पाणी पुरवठा योजना असेल, केळवा पाणी पुरवठा योजना असेल, त्याचप्रमाणे मोखाड्याची 54 गावाची पाणी पुरवठा योजना असेल, या वाडा पोखरण पाणी पुरवठा 27 गावाची पाणी पुरवठा योजना असेल, जवळजवळ 1250 कोटी रुपये या पालघर जिल्ह्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर प्रत्येक जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज, त्याप्रमाणे पालघर या ठिकाणी आपल्याला मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्याला या ठिकाणी कुपोषणाचा साप आहे. आदिवासी बांधवच नव्हे तर अन्य समाज सुद्धा त्या ठिकाणी होरपडला जातो आहे. मोठा एखादा आघात झाला, एखाद्याला जर समजा एन्जिओप्लास्टी किंवा बायपास किंवा एन्जिओग्राफी करायची असेल तर त्याला मुंबई किंवा गुजरात शिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी त्यांना विनंती केली होती, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, आणि खरोखरच त्यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये आपण पालघरला त्या ठिकाणी 200 बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल त्याला मंजुरी मिळाली. त्याला 210 कोटी रुपये सुद्धा त्या ठिकाणी निधी प्राप्त झाला. जव्हारला सुद्धा एक आपल्याला त्या ठिकाणी 95 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे आणि तिथे सुद्धा 200 बेडचे हॉस्पिटल आपण जव्हार या ठिकाणी करतो. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी वाडा जे आहे, वाड्याचे जे आपलं हॉस्पिटल आहे याला सुद्धा आपण त्या ठिकाणी अपग्रेड या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि अशा पद्धतीने एक न अनेक आरोग्याच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीमध्ये जे बऱ्याच वर्षापासून प्रश्न प्रलंबित होते, वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात सुद्धा त्या ठिकाणी 200 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आरोग्य असेल, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा या ठिकाणी MSCB आपलं विजेच्या संदर्भातले प्रश्न असतील किंवा या भागातील आदिवासी बांधव स्थलांतर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून दिवाळीमध्ये हजारोच्या संख्येने गावच्या गावं त्या ठिकाणी उजाड होत आहेत आणि म्हणून त्यांचे सुद्धा स्थलांतर कशा पद्धतीने थांबवता येईल. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आज परिस्थिती जर बघितली की झुंडाच्या झुंड, गावाच्या गावं मिळेल ते सामान घेऊन या ठिकाणी भिवंडी असेल किंवा डोंबिवली असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका असेल, ठाणा महानगरपालिका असेल, अत्यंत घाणेरड्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आदिवासी बांधव एक ती वीटभट्टीवरती काम करेल या महानगरपालिका क्षेत्रामध्ये काम करेल. इकडून 5 लोक जातात, तिकडून येताना मात्र फक्त 3 लोक परत येतात. ही अत्यंत विदारक परिस्थिती आहे. आणि म्हणून ही विदारक परिस्थिती बदलण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या जिल्ह्यावरती, विशेष करून या पालघर जिल्ह्यावरती त्यांचे अतोनात प्रेम आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता निवडणूक आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी <clears throat> Bhiwandi Lok Sabha मतदारसंघ आणि पालघर लोकसभा मतदार हे 2 मतदारसंघ आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. आणि म्हणून <clears throat> भिवंडीचे खासदार कपिल पाटील साहेब, त्याचप्रमाणे अजूनही पालघरला या ठिकाणी उमेदवार जरी जाहीर झालेला नसला, परंतु आपले उमेदवार मोदी साहेब समजून आपण त्या ठिकाणी आपण सगळे त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून त्याचा <clears throat> खऱ्या अर्थाने या दोन्ही सीट ज्या आहेत, या ठिकाणी जर समजा आपला खासदार जर नसेल तर आपण त्या ठिकाणी आपला विकास आपण त्या ठिकाणी फारसा करू शकणार नाही. आणि जर खासदार जर आपला आला नाही तर आपल्याला फारशी किंमत राहणार नाही, अधिकारी सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करतील. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी भिवंडीचा खासदार आणि पालघर जिल्ह्याचा खासदार हे दोन खासदार आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचे आहे. आणि मला आशा आहे की ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण एवढ्या अत्यंत कमी कालावधीमध्ये निलेश पाटलाला मी मनापासून धन्यवाद देईन की त्याने अत्यंत अल्प कालावधीमध्ये या ठिकाणी सुंदर काम या ठिकाणी त्याने केलेलं आहे. आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि मला आशा आहे की या ठिकाणी अशाच पद्धतीने आपण ज्याप्रमाणे राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचे सरकार आहे, ज्या पद्धतीने गतिमान सरकार म्हणून या ठिकाणी काम करतायत, त्या पद्धतीने अशाच पद्धतीने आपली शिवसेना आपण अशाच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं की या ठिकाणी भिवंडी आणि पालघरमध्ये शिवसेना नंबर 1 राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि मला आशा आहे की आपण प्रकाश पाटील असतील, वसंत चव्हाण असतील किंवा अन्य आपले काही जिल्हाध्यक्ष आहेत यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. या भागाचे खासदार शांताराम मोरे खूप कमी बोलतात, पण जो माणूस कमी बोलतो तो जास्त काम करतो. खासदार कदाचित त्याच्या नशिबात असेल, होईल ना. आता कसं असतं, काही गोष्टी अशा असतात बरं का की तोंडातून जे निघून जातं ना कदाचित ते खरं पण ठरतं. एनिवे, या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, या ठिकाणी भविष्य काळामध्ये या ठिकाणी आपले जे खासदार निवडून येतील ते या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारे काम करून कार्यकर्त्यांनाही न्याय द्यायचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील. एवढंच या प्रसंगी सांगून इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.